मालमत्ता करवाढी विरोधात सर्वपक्षीय व सर्वसामान्य नागरिकांची नगर परिषदेत धडक, मुख्याधिकाऱ्यांना दिले निवेदन. नगर परिषदेच्या वतीने करदात्यांना भरमसाठ कर आकारणी केल्याच्या विरोधात आज गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता दिग्रस येथील सर्वपक्षीय व सर्वसामान्य नागरिकांनी नगर परिषदेत धडक देऊन करवाढीचा विरोध करत मुख्याधिकारी माधुरी मडावी यांना निवेदन दिले आहे. नगर परिषदेच्या वतीने नागरिकांना वाढीव कर पावत्या देण्यात येत आहे. त्यामध्ये भरमसाठ करवाढ करण्यात आली असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. सदर करवाढ नागरिकांना कोणतीच पूर्वसूचना न देता नियमबाह्य करण्यात आली असल्याचा आरोप निवेदनकर्त्यांनी केला आहे. नगर परिषदेने वाढ केलेला कर त्वरित कमी करण्याची मागणी सर्वपक्षीय व सर्वसामान्य नागरिकांनी मुख्याधिकारी माधुरी मडावी यांना दिलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. नगर परिषदेने कर कमी न केल्यास जनहित याचिका दाखल करणार असल्याचे निवेदनकर्त्यांनी सांगितले. निवेदन देतेवेळी केतन रत्नपारखी, अजिंक्य म्हात्रे, रुस्तम पप्पूवाले, अरबाज धारीवाला, भारत पाटील, रमजू पटेल, पूनम पटेल, राहुल देशपांडेसह अनेक नागरिक उपस्थित होते.
वाजवी कर वाढ झालेली आहे. तर मला क्लिअर करायचं आहे की आम्ही कर वाढवलेलाच नाही आहे. आजपर्यंत जो आपल्याला टॅक्स आकारला जात होता, त्या टॅक्समध्ये कितीतरी वर्षापासून जसंचा तसाच तुम्हाला टॅक्स येत होता. कोणाचं घर बांधलेलं आहे, परंतु त्यांनी एखाद दिवस जेव्हा प्लॉट घेतला होता, त्याला टॅक्स प्लॉटचाच येत होता. आणि एखाद वर्षाआधी सगळं घराचं आपलं मेजरमेंट झालेलं आहे गावातलं, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि त्या मेजरमेंटनुसार ज्याचं जेवढं घर आहे, जेवढ्या जागेवर घर बांधलेलं आहे, तेवढाच आम्ही टॅक्स दिलेला आहे आणि त्याच्यामुळे तो आपल्याला टॅक्स वाढलेला वाटत आहे. आणि दुसरा नियम असा की ज्यांनी बांधकाम परवानगी घेतलेली नाही, त्यांचा बांधकाम परवानगी न घेतल्यामुळे तो डबल टॅक्स झाला. त्याच्या पलीकडे आम्ही एक रुपयासुद्धा वाढवलेला नाही. जो टॅक्स होता तोच टॅक्स आहे, फक्त तुमचा एरिया वाढला, कारण आमच्याकडे मेजरमेंट केलेलं आहे. आणि ज्यांना असं वाटत होतं की माझं एक्स्ट्रा मेजरमेंट मला दिलेलं आहे, एवढं नाही आहे, तर ते लोक जेव्हा आले तर आमचा स्टाफ तिथं जातो, नव्यानं मेजरमेंट करतो. जर जास्तच दिलं असेल तर कमी जेवढं मेजरमेंट आहे त्याच्यानुसार आम्ही टॅक्स आकारतो. आणि कुठल्याही प्रकारच्या टॅक्स आकारणी एक्स्ट्रा केलेली नाही आहे, म्हणजे आकारणीच केलेली नाही. ॲज it is जे होतं, जो दर होता त्याच दरानुसार आपण टॅक्स देतो. आणि तुम्हाला माहीत असेल की आपली नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती खूपच खराब आहे. म्हणजे आज जर आम्ही टॅक्स वसूल केला नाही तर तुम्हाला पाणी देऊ शकत नाही, कारण मागच्या महिन्यामध्ये आम्हाला 13 लाख रुपये इलेक्ट्रिसिटी बिल आलं.
गव्हर्नमेंटकडच्या ग्रांट्स आता 15 फायनान्स अजून आलेल्या नाही आहे. 13 लाख रुपये आम्ही मागच्या महिन्यात भरले, तर खर्चाला आमच्याकडे पैसेच नाही आहेत. मग एमर्जन्सी सर्व्हिसेस आम्ही कसे देणार? तुम्हाला पाणी कसं देणार? स्वच्छता कसे देणार? कधी काही अग्निशमनसाठी समजा डिझेल लागते, काही लागते, तर ह्या सगळ्या गोष्टी किंवा जसं आपल्याला घर चालवायला पैसे लागतात, तसे नगरपालिका चालवायला टॅक्समधूनच आम्ही पैसे कलेक्ट करू शकतो. तर कृपया सगळ्यांनी कुठल्याही प्रकारचा संभ्रम न ठेवता, जर तुम्हाला वाटते की जास्त मेजरमेंट आहे, तर तुम्ही येऊन आम्हाला सांगू शकता. आम्ही तुमच्या जागेवर येऊन परत आम्ही मेजरमेंट करू आणि जसं असेल त्याच्यानुसारच टॅक्स देऊ. बट कोणालाही कुठल्या प्रकारचा आम्ही टॅक्स वाढवून दिलेला नाही आहे. सगळ्यांना एवढी रिक्वेस्ट आहे, तुम्ही तुमच्या लोकांना समजून सांगा की जे ज्यांना वाटते तसं. आणि ज्यांनी टॅक्सेस भरलेला नाही आहे 5-5, 6-6 वर्ष, तर मग ते त्यांच्यावर जे टॅक्स आकारणी आहे 24% जो शासनाने दिलेला आहे, ह्याला तर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र पण बदलू शकत नाही जी. आणि समजा आम्ही टॅक्स आकारणीमध्ये जे थकबाकीदारांना 24% टॅक्स जर व्याज लावला नाही, तर तो ऑडिट ऑब्जेक्शन येते ना, आमच्या पगारातून ते पैसे वसूल होणार. ही अशी तरतूद आहे. तर म्हणून कृपया समजून घ्या. जर तुम्हाला वाटलं तर कधी मी हा ॲक्ट तुम्हाला सगळ्यांना समजावून सांगते की ॲक्ट काय आहे आणि कशा पद्धतीनं आम्हाला काम करायचं. याच्या आधी कोणी सांगितलं नाही, कोणी समजवलं नाही, याचाच अर्थ त्यांना कधीही नगरपालिका दिग्रसविषयी कधीच प्रेम नव्हतं. ते स्वतःची पोस्टिंग वाचवण्यासाठी थांबले होते. मला काय तसं नाही, मला जे तुमच्यासाठी काम करायचं आहे, तुम्ही बघताय आम्ही तुमच्यासाठी रात्रंदिवस काम करतो. आणि कृपया समजून घ्या, कमी जास्त असेल तर आपण ॲडजस्ट करू, पाहू, बट असं कुठलाही गैरसमज ठेवू नका. Okay, thank you.
विकास आघाडी व दिग्रस येथील नागरिकांकडून नगरपालिकेने कर टॅक्स वाढवला त्या विरोधात निवेदन देण्यात आलेले आहे. नगरपालिका अधिनियम 1965 अंतर्गत कलम 169 आणि कलम 170 अन्वये नगरपालिकेला जाहीर सूचना काढावं लागते अगर कुठला कर टॅक्स वाढवला असेल तर. आणि जाहीर सूचना काढल्यानंतर त्यामध्ये नागरिकांच्या सूचना, हरकती आणि ना हरकती या बोलावण्यात येते. आणि त्याचं उदाहरण मी पुराव्यासहित देतो की पुसद नगरपालिकेने 17 फेब्रुवारी 2024 रोजी ही जाहीर सूचना काढलेली आहे. अशी जाहीर सूचना दिग्रस नगरपालिकेकडून कुठल्याही प्रकारची काढण्यात आली नाही. हा मुद्दा एक. दुसरा मुद्दा, अपील समिती गठन करावं लागते नगरपालिकेला. हे अपील समितीमध्ये जसे की आतापर्यंतचे जुन्या बॉडीमधले जसे नूर मोहम्मद खान झाले, रवी काका आरगडे झाले, श्याम पाटील झाले, मकसूद सर झाले, असे कित्येक तरी नगरसेवक होऊन गेले, ते या अपील समितीमध्ये होते. त्यांचे मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आतापर्यंत दिग्रसकरांवर असा अवाजवी टॅक्स आतापर्यंत वाढू दिला नाही.
आणि मी परत एकदा तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो की हा जो आवाजवी टॅक्स तुम्ही लावलेला आहे, यामध्ये अपील समिती तुम्ही गठन करून नागरिकांचं म्हणणंही त्यांच्या हरकती नाहरकती घेण्यात यावा. सर्वसामान्य जनता हा एवढा मोठा टॅक्स कसा भरणार आहे? इकडे एकीकडे सरकार म्हटलं जाते की हे गोरगरिबाचं सरकार आहे, सर्वसामान्याचं सरकार आहे, परंतु हेच सरकार या सर्वसामान्य जनतेचा गळा घोटून राहिला. एकीकडे तुम्ही म्हणता की शासन आपल्या दारी, अहो नेते झाले सगळे तुमचे भ्रष्टाचारी आणि जनतेची करताय तुम्ही लूटमारी आणि वरून म्हणतायत की आमचं सरकार लई भारी. हे कुठेतरी आम्ही खपवून घेणार नाही आहोत. जुनं गावठाण आहे, जुन्या गावठाणमध्ये जे बांधकाम 50 आणि 100 वर्षा जुने बांधकाम आहे, त्या बांधकामाचे तुम्ही टॅक्स परत घेतले, सर्वे केले आणि जे नवीन बांधकाम आहे त्याचेच रेट तुम्ही त्या जुन्या बांधकामालाही लावले. अहो तुम्हाला आम्हालाही वाटते, आम्ही नागरिक आहोत, की आमची पालक संस्था आहे नगरपालिका, हे आर्थिकदृष्ट्या याचं खच्चीकरण व्हावं नाही, परंतु दुसरेही मार्ग आहे सबलीकरण करायची आर्थिक परिस्थिती. मी तुम्हाला उदाहरण देतो, जर मानसिकता असेल नगरपालिकेची सक्षम आर्थिक परिस्थिती करायची तर एक उदाहरण देतो. इथून काही दिवस पूर्वी 80-80 लाखाचे स्थानिक लोकप्रतिनिधींचे जे काही आमदार खासदार आहे यांनी 80 लाखाचं टेंडर काढलं, त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्याला हे काम देण्यासाठी 80 लाखाचं काम म्हणजे क्लब करून घेत असते, तर यांनी टप्प्याटप्प्यानं 8 ऑफलाईन पद्धतीनं म्हणजे 10 लाखाच्या वरचं जर काम असलं ते ऑनलाईन करावं लागते, ऑनलाईन गेलं तर कॉम्पिटिशन होते, कॉम्पिटिशन झालं तर जादा दरात जाते, जादा दरात गेलं तर नगरपालिकेचा फायदा होते. परंतु ऑफलाईन पद्धतीत स्वतःच्या कार्यकर्त्याला काम देऊन तुम्ही असे नगरपालिकेचं नुकसान करून राहिले, मग आर्थिक परिस्थिती कशी काय चांगली होणार आहे? माझं एकच सर्वांना म्हणणं आहे की नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती आम्ही त्यांच्या विरोधात नाही, चांगली करावी, पण दिग्रसकर नागरिकांचा, सर्वसामान्य गरीब नागरिकांचं रक्त पिऊन जर तुम्ही करत असाल तर याद राखा, गाठ आमच्याशी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्याधिकारी श्री मडावी मॅडम यांना महाविकास आघाडी आणि सर्वसामान्य दिग्रसकर नागरिकांतर्फे आम्ही हे निवेदन देण्यात आले. आताच मडावी मॅडम यांनी वर सांगितलं की कोणत्याही प्रकारचा टॅक्स वाढवला नाही, तर ही बघा पावती, या नागरिकाला पहिले 3000 रुपये टॅक्स येत होता, आता यावर्षी एकाच वर्षात या नागरिकाला 24,000 रुपये टॅक्स आला. दुसरा विषय, नागपूरच्या ठेकेदाराला 1.5 कोटीचा ठेका दिला. त्या ठेकेदाराने नागपूरचे 5 माणसं पाठवले सर्वे करायला. त्या सर्वेयरनी जे मोठे मोठे लोक आहे त्यांच्याकडून 5-5 हजार रुपये घेतले आणि त्यांचं मेजरमेंट जे आहे समजा 1000 स्क्वेअर फूट असेल तर फक्त 500 स्क्वेअर फूट असं दिलं.
बरोबर आहे.
आणि दुसरा विषय, मागील 2 वर्षाआधी यवतमाळ नगरपालिकेमध्ये सुद्धा अशा प्रकारचा टॅक्स करवाढ झाली होती, परंतु त्या ठिकाणचे आमदार मदनभाऊ येरावार आणि वर्ध्याचे आमदार यांनी त्या ठिकाणी नगर विकासकडे पाठपुरावा करून त्या ठिकाणी झालेली करवाढ ही रद्द केली. आपल्या इथले पालकमंत्री झोपले आहेत का?
बिलकुल.
ते काहून इथं दिग्रसकरांवर लक्ष नाही आहे? त्यांनी दिग्रसकरांना वाऱ्यावर सोडलं का? हाच का तुमचा विकास? आणि भाषणात म्हणता तुम्ही प्रत्येक घरात सुख समृद्धी नांदेल, ही कोणती सुख समृद्धी? लोकांचे गळे कापा लागले. तर माझी सर्व दिग्रसकरांना एक नम्र विनंती आहे की जो टॅक्स करवाढ झाली ती आपण कोणीही भरू नये. आम्ही लवकरच या प्रकरणात जनहित याचिका दाखल करणार आहोत आणि 308 दाखल करणार आहोत. तरी सर्व दिग्रसकरांनी आम्हाला सहकार्य करावे, हीच नम्र विनंती.